हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून आपलं स्वागत करते. छान अशी नवीन दिवसाची छान सुरुवात झालेली आहे. तर आज आहे रविवार. तर रविवारचं चला म्हणलं आम्ही जाऊया आता कुठेतरी बाहेर. तर बाहेर जायचं आहे आणि आरोहीचा पण birthday आता जवळ आलेला आहे, त्यामुळे शाळेमध्ये प्लॅन्ट वगैरे आणायचे, त्यामुळे तर प्लॅन्ट आणायला जाणार आहोत आम्ही. आणि तुमच्यासोबत पण शेअर करते ती नर्सरी. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत बोला रे.
कशा आहात सर्वजण? तुमचं जेवण झालं का?
झालं एवढंच. तर आम्ही निघालो आणि त्यानंतर आम्हाला घराजवळच महादेवाचं मंदिर लागतं, त्यामुळे म्हणलं चला आम्ही जाता जाता श्रावण महिना पण चालू आहे आणि महादेवाचं पण दर्शन होईल, त्यामुळे आम्ही मंदिरात आलेलो आहोत आणि छानपैकी असं दर्शन झालेलं आहे. तर गर्दी वगैरे नव्हती त्या दिवशी, रविवार असल्यामुळे. तर श्रावण सोमवाराची संध्याकाळी खूप सारी अशी गर्दी होत असते. त्यानंतर मग आरोही आदित्याने जल चढवलं महादेवाला पाणी आणि सगळ्यांनी मस्त असा नमस्कार केलेला आहे. तर छान दर्शन झालं आणि त्यानंतर सुरुवात झाली आमची मार्केटकडे जायला. तर मार्केटकडे जाण्यासाठी आमची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता वातावरण तर खूपच सुंदर झाले होतं आणि पाऊस वगैरे नव्हता आणि असं शांत वातावरण असलं की खूप भारी वाटतं. तर पाऊस नसल्यामुळे आमचे काही एवढे हाल झालेले नाही, नाही तर पाऊस असला की मग थांबा हे करा, खूप वेळ जातो त्यामध्ये. तर बघू शकता थोडंसं ऊन होतं, थोडं आभाळ आलेलं होतं, पण वाटत होता पाऊस येईन म्हणून, पण त्या दिवशी खूपच सारं असं ऊन पडलेलं होतं आणि थोडासा नॉर्मल असा पाऊस पण झालेला होता. तर पावसाचं एक सांगताच येत नाही. आता श्रावण महिना म्हणलं की असंच पावसाची सुरुवात असते, कधी येतो कधी नाही येतो, तर कधी अचानकच उन्हामध्ये पण येत असतो, त्यामुळे पण छान वाटतं. तर इथं बघू शकता आमच्या इकडली हिरवगार अशी मस्त झाडे, जे काहींचे शेत वगैरे आहे, तर सोयाबीन वगैरे पेरलेले आहे आणि साईडने ऊस आहे. तर कोणाकोणाला शेती आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तर आम्हाला मार्केटमध्ये जाताना दिसलेले आहे सुंदर असे मस्त छत तयार केलेले आहे. आता गणपती गौराई लवकरच येणार आहे, त्यांचं लवकरच आगमन होणार आहे, तर त्यांची वाट बघत आहोत आपण आणि त्यांची आतुरता आपल्याला लागलेली आहे. तर सर्वांनाच गणपती गौराई खूप आवडतात. तर इथं आम्हाला डेकोरेशनचं सामान भेटलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. तर खूप लवकर मार्केटमध्ये आलेलं आहेत. तर आणखीन अजून राखी पौर्णिमा पण व्हायची आहे, पण ठीक आहे, तर आताच घेऊन ठेवलेलं काम येऊन जातं नाही का. तर याचा पण हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला आहे, मोठा व्हिडिओ, आणि एकदम होलसेल दरामध्ये भेटून जातं आणि व्यवस्थित असं तो बरोबर हे करून कमी जास्त करून देत असतो. तर आम्ही भरपूर असं त्याला प्रश्न विचारले, त्याने बरोबर उत्तरं दिलेले आहे. आणि आणखीन बरंच काही त्यांनी जे काही किमती आहेत त्याच्या, तर त्या पण सांगितलेल्या आहेत.
जेणेकरून जे कोणी इथं जवळ राहत असेल तर त्यांना घ्यायचे असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. तर याचा पण आपल्या चॅनलवरती मोठा व्हिडिओ आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित असे सर्व किमती ज्या आहेत ना त्या सर्व त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर खूपच सुंदर होतं आणि तुम्ही हे रेड कलरचं बघू शकता, मला तर ते खूपच आवडलेलं आहे. तर तो व्यवस्थित असे भाव पण करून देत होता, जेणेकरून तुम्हाला पण घ्यायचं जर असेल तर कमी जास्त होऊ शकतं. तर जे त्यांनी सांगितलेले आहे किमती त्यामध्ये आपण स्वतःहून गेलं आणि व्यवस्थित असं बघितलं की आपण पण कमी जास्त करू शकतो. आपल्याला ज्या भावामध्ये घ्यायचं आहे त्या भावामध्ये त्यांना सांगून कमी मॅनेजमेंट करू शकतो. तर हे व्हाईट कलरचं पण घंट्या वगैरे जे लावलेले आहेत ना ते सुंदर असे बनवलेले आहे आणि तुम्ही बघू शकता जसं आपल्याला हवं आहे तसं त्यांना जर आपण ऑर्डर दिली तर ते करून देतात. आणि त्यानंतर मग आरोहीला खायची होती पाणीपुरी, तर त्यामुळे आम्ही पाणीपुरी सेंटरमध्ये गेलो जे की शिवशंभो या ठिकाणी आहे. तर रगडा वगैरे किती व्यवस्थित असं बनवतात आणि स्वच्छतेची पण त्यांनी खूप काळजी घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही डायरेक्टच तिथे गेलो होतो आणि तुम्ही जे जिथं बनवतात ना त्यांची बरोबर शूट करून घेतलेलं आहे. <coughs> तर भरपूर असे स्वच्छतेची काळजी घेतली आणि हायजीन पण खूप छान व्यवस्थित असं राहतं. तर आम्ही पाणीपुरी आणि रगडा हे घेतलेलं होतं, तर खूप टेस्टी आहे. आणि हे सर्व जे बनवतात ना ते मसाले वगैरे जे राहतात ते सर्व त्यांचं होममेकर आहे, तर घरीच बनवले जातात. त्यामुळे तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचं त्यांचं चाट रगडा आहे. तर नक्की विजिट करा शिवशंभो या ठिकाणी. चला तर आम्ही आता मस्त अशी पाणीपुरी एन्जॉय करतो.
आदित्यने आरोहीने खाल्लेली खूप छान अशा प्रकारची.
टेस्ट कशी आहे?
एक नंबर टेस्ट आहे, मस्त आहे.
तर बघू शकता तुम्ही गर्दी वगैरे भरपूर आहे आणि भरपूर प्रमाणात गर्दी राहते.
दाबेलीचं घ्या तिकडं. हे दाबेली पण होतं.
त्यानंतर आरोहीने छान असा डान्स केलेला आहे. तर तिला म्हणलं जाता तुझा birthday आलेला आहे तर मस्त असा डान्स करून दाखव, तर तिने करून दाखवला आणि तिला खूप आवड आहे डान्स करायची. तर सामे सामे या गाण्यावर डान्स केलेला आहे. तर याच्यामध्ये जे गाणं आहे ना ते लावलं जात नाही कारण कॉपीराईट येत असतो व्हिडिओला, त्यामुळे थोडीशी झलक तुम्हाला दाखवलेली आहे. तर कसे वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आहे आरोहीचा birthday, तर तिला भरपूर अशा शुभेच्छा द्या कमेंट बॉक्समध्ये. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत नर्सरीमध्ये. तर आज आहे वार मंगळवार, तर हा रविवारचा व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत आज शेअर करत आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या रविवारी टाकणं नाही झालं. आणि इथं खूप सुंदर सुंदर असे फुलं होते आणि इतके भारी होते ना, कलरफुल आणि गुलाबाचे वगैरे सर्व नर्सरीमध्ये म्हणलं की सर्वच फुलं असते. कढीपत्ता आहे आणि चाफ्याचं फूल वगैरे जे झाडं आहेत ना नर्सरीमध्ये तर भरपूर असे होते. तर खूपच सुंदर दिसत होतं. तर कन्फ्यूज झालतो आम्ही की कोणतं घ्यावं म्हणून आणि कोणतं, जेणेकरून आरोहीला जे आहे ना तर शाळेमध्ये पहिले कसे चॉकलेट वगैरे द्यायचे जे काही आहे ते, तर आता नवीन प्रिन्सिपल आल्यामुळे तर आरोहीला जे आहे ना तर शाळेमध्ये आता चेंज झालेलं आहे. तर असे शाळेमध्ये जे आहे ना तर प्लॅन्ट वगैरे देण्यासाठी सांगितलेले आहेत.
तर प्लॅन्ट देणार होतो आणि मग आरोहीचा birthday पण होता, त्यामुळे म्हणलं चला आपण छान असं शाळेला प्लॅन्ट हे गिफ्ट करूया. तर बघू शकता तुम्ही नर्सरीमध्ये जे आहे ना ते प्लॅन्ट घ्यायचा आहे शाळेमध्ये, तर शाळेमध्ये गिफ्ट करायचं आहे प्लॅन्ट. आरोहीचा आता birthday जवळ येत आहे, त्यामुळे तर चॉकलेट वगैरे जे आहे ना ते बंद केलेले आहे, त्याच्यामुळे प्लॅन्ट बघू आता आणि आरोहीला जे आवडतं ते घेऊया, जे शाळेसाठी योग्य आहे ते. तर इथं बघू शकता तुम्ही भरपूर असे प्लॅन्ट आहे आणि नर्सरी खूपच भारी आहे. ज्यांना ग्रीनरीचा खूप आवड आहे त्यांच्यासाठी तर खूपच भारी आहे तसं म्हणायला गेलं तर. तर बघू शकता सर्व प्रकारचे फुलं आहेत, भरपूर असे व्हेरायटी झाडांमध्ये आहे, तर मोठे पण आहे छोटे पण आहे.
हाय ऑरेंज रोज, ऑरेंज रोज आहे, व्हाईट रोज आहे.
कोणतं घ्यायचं आरोही?
हे बघा, हा ऑरेंज रोज आहे, हे बघा.
कोणता घ्यायचा आहे?
व्हाईट,
रोज घ्यायचं का वेगळं घ्यायचं झाड?
हा ऑरेंज रोज वाला नाही तर व्हाईट रोज वाला.
दुसरा पाहू ना, छान छान असं मस्त डेकोरेटिव्ह जरा.
ऑरेंज आहे, रेड आहे, परत पिंक आहे, व्हाईट आहे, जास्वंदाचं पण हे किती सुंदर आहे.
मला ऑरेंज घ्यायचं, ऑरेंज.
तर आरोहीचा birthday निमित्त तिला एक शाळेत झाड गिफ्ट द्यायचं आहे. ते झाड घेण्यासाठी आम्ही नर्सरीमध्ये आलेलो आहेत. तरी खूप छान अशी नर्सरी आहे.
ऑरेंज गुलाबाचं.
खूपच सुंदर अशी नर्सरी आहे. तर आता बघूया तिला कोणतं आवडतं आणि कोणतं नाही, तर मग त्याप्रमाणे आम्ही ते झाड घेऊन जाऊया. तर आम्हाला पण घरी घ्यायचे होते एक दोन झाड, तर बघूया आता कोणतं. तर इथं बघू शकता हे रेड कलरचं जे आहे ना ते आम्हाला आवडलं आम्ही आणि ते आम्ही घेतलेलं आहे. तर खूपच सुंदर आहे. आणि तिथला जे नर्सरीमध्ये जो माणूस आहे ना तर त्यांनी सांगितलं की हे फुलं जे आहे ना ते म्हणजे व्यवस्थित असे उमलतात आणि भरपूर दिवस असे टिकतात, तर भरपूर दिवस टिकतात म्हणे आणि जे काही आहे ना तर लवकर सुकत नाही. तर छान असे डेकोरेटिव्ह फुलं जे आहेत ना त्यांना त्या झाडाला येत असतात आणि तेच झाड आम्ही घेतलेलं आहे. त्यानंतर मग पाठीमागं गेले की आणखीन नवीन कोणते झाड भेटतात तर ते बघण्यासाठी. आणि हा जो कलर आहे ना फुलाचा खूपच सुंदर होता आणि मला तो खूपच आवडला. तर कृष्णकमळ असे हे नाव आहे, तर हे बघू शकता, मला परत एकदा दाखवते ते फुलं. आणि हे आहे पा कृष्णकमळ, तर खूपच सुंदर वाटत होता आणि वास तर इतका छान येत होता ना त्याचा. तर इथं गुलाबाचे फुलं जे आहे ना तर पाहू शकता तुम्ही, खूप फ्रेश होते आणि टवटवीत होते. त्यानंतर पेरूचे झाडं आणि भरपूर मोगरा, तर छान असा सुगंध भरपूर येत होता. <laughs> ज्यांना ग्रीनरी खूप आवडते त्यांच्यासाठी तर खूपच भारी वाटतं ना असं याच्यामध्ये आल्याच्या नंतर नर्सरीमध्ये. तर हे बघू शकता हे फुल आहे पाहते आरोहीला जे गिफ्ट शाळेमध्ये द्यायचं आहे तर ते बघू शकता तुम्ही, हे घेतलेलं आहे. आणि बाकीचे पण फुलं आहेत. तर त्यानंतर कढीपत्ता वगैरे चाफ्याचे झाडं तर भरपूर असे आहे. आणि चला आता तुमच्यासोबत नंतर बोलूया, तुम्ही तोपर्यंत पहा.
तर आज आहे आरोहीचा birthday. तर हा संडेचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर आज आरोहीचा birthday जर सेलिब्रेशन केला तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन उद्या. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा आणि आपले कॉमेडीचे जे व्हिडिओ आहे ना ते पण बघत राहा आणि हसत राहा. हसत हसत आपले कॉमेडीचे व्हिडिओ पण बघत चला. आणि आपले लवकरच आता 12K complete होणार आहे. तर ह्या फुलांसोबत इथेच तुम्हाला बाय बाय करते. असेच फुलांसारखे आनंदी राहत चला आणि आपले चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.